Lokjagar India.
यही आने वाला कल है, यही मेरे देश का कल है।
एक नया इतिहास लिखेंगे।
पुण्यातील माणुसकीचा विजय, गुढीपाडवा आणि ईदच्या साक्षीने एकतेचा संदेश. स्वागत आहे तुमचं लोकजागर इंडियाच्या या यूट्यूब मंचावर आणि मी संयुक्ता देशमुख थेट दिल्लीवरून. पुण्यात एक अशी घटना घडली, एक अशी हृदयस्पर्शी घटना घडली जी आजच्या समाजाला नवा विचार देणारी ठरली. देशभरात जातीय तणावाच्या बातम्या झळकत असताना पुण्यात मात्र माणुसकीचा दीप उजळला. काही लोक जिथे समाजात दुही माजवण्याचा प्रयत्न करतात, तिथे पुण्यातील दोन मित्रांनी धर्मांच्या सीमा ओलांडून माणुसकीचे नवे उदाहरण घडवले. पुण्याच्या रस्ता पेठमध्ये राहणारी जयश्री किंकले आणि तिचे भाऊ सुधीर किंकले हे एकमेकांचा आधार होते. त्यांचा कोणीही जवळचा नातेवाईक नव्हता, पण नियतीने मोठा आघात केला आणि एका दिवशी सुधीर यांचे अचानक निधन झाले आणि जयश्री एकटा पडल्या. भावाच्या अंत्यसंस्काराची जबाबदारी कशी पार पाडावी याची त्यांना चिंता खात होती. अशाच कठीण क्षणी जावेद खान आणि मायकल साठे हे दोन मित्र मदतीला पुढे आले. रमजानच्या पवित्र रात्री आणि ख्रिस्ती समाजातील लेंटच्या शुभ काळात त्यांनी जयश्रीच्या भावाचा हिंदू रीतीने अंत्यसंस्कार केला. हा प्रसंग पाहून कोणालाही वाटेल की धर्माच्या भिंती माणुसकी पुढे काहीच नाही. जावेद खान जो उम्मत सोशल ऑर्गनायझेशन या संस्थेचा प्रमुख आहे, त्याला सत्तावीस मार्च रोजी त्याचा मित्र मायकल साठे याचा फोन आला. मायकल साठे यांनी त्यांना सांगितलं की बिल्डिंगमध्ये राहणाऱ्या सत्तर वर्षीय सुधीर किंकले यांचे निधन झालेले आहे. सुधीर यांची फक्त एक बहीण जयश्री आहे आणि त्यांना मदतीला कोणीही आधार नाही. हे ऐकून जावेदने आपले सारे काम बाजूला ठेवले आणि थेट त्यांच्या मदतीसाठी धाव घेतली. ससून रुग्णालयाच्या शवागृहात जयश्री आणि पोलीस हवालदार खोडकर यांची भेट झाली. शवविच्छेदन सुरू होते आणि रात्रीपर्यंत मृतदेह मिळणार होता. जयश्री यांनी सांगितले की आम्ही ब्राह्मण आहोत, सूर्यास्तानंतर अंतिम विधी करत नाही आणि त्यामुळे सकाळी अंत्यसंस्कार करावे लागतील. पुढचा दिवस म्हणजे अठ्ठावीस मार्च, हा रमजान मधील सर्वात खास दिवस, लैलतुल कद्रची रात्री. मुसलमानांसाठी ही रात्री सर्वात पवित्र मानली जाते, जिथे कुराण पठण आणि नमाज अदा केली जाते. जावेद समोर हा प्रश्न होता, मजहबी कर्तव्य महत्वाचे की माणुसकीचा धर्म महत्वाचा? त्याने मनाशी ठरवले, रमजानमध्ये ही रात्र इबादतीची असते, पण अल्लाने कदाचित मला या पुण्यकर्मासाठी निवडलेले असेल. दुसरीकडे मायकल साठेही हा महत्वाचा, त्याच्यासाठी ही काळ होता लेंटच्या उपवासाचा आणि सद्वर्तनाचा, पण दोघांनी धर्मापेक्षा माणुसकीला जास्त महत्व दिले. रमजान आणि लेंटच्या या पवित्र काळात जावेद आणि मायकल यांनी सुधीर यांचे हिंदू रीतिरिवाजानुसार अंत्यसंस्कार पार पाडले. जयश्री यांच्या डोळ्यात अश्रू होते, पण या दोन्ही मित्रांनी त्यांना आधार दिला, भावनिक आधार दिला. जावेदने या प्रसंगाचा व्हिडिओ फेसबुकवर पोस्ट करत लिहिले, आम्ही सगळे सुधीर काकांचे कुटुंबीय झालो, त्यांच्या शेवटचा विधी पार पाडला, रमजानमध्ये हे पुण्य आम्हाला मिळाले. टोपी आणि पठाणी ड्रेस घातलेले जावेद जयश्रीच्या सोबत स्मशानभूमीत दिसतात. पंडितजींच्या समोर बसून ते विधीमध्ये सहभागी होतात. त्याचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतो. पत्रकार राहुल कुलकर्णी यांनी लिहिले, रमजान आणि गुढीपाडव्याच्या गडबडीत जावेदने दाखवलेली माणुसकी पाहून वाटले, माणसाने माणसाशी माणसासारखे वागणे हीच खरी प्रार्थना आहे. लेखक कामिल पारखे म्हणाले, जावेद आणि मायकल यांनी दाखवलेली सेवाभावी वृत्तीमुळे त्यांना दुवा मिळेल असे लोक समाजात अधिक वाढायला हवेत. अंत्यसंस्कारानंतर जयश्री यांनी जावेद आणि मायकल यांचे आभार मानले. त्या म्हणाल्या, हे दोघे माझ्या धर्माचे नाहीत, पण तरीही त्यांनी माझ्या भावाचा हिंदू रीतीने अंत्यसंस्कार केला. धर्माच्या नावाखाली जे लोक तेढ निर्माण करतात त्यांना मी सांगू इच्छिते की आम्ही सर्व एकाच ईश्वराची लेकरे आहोत. माझ्यासाठी कोणीही नव्हते, पण हे मुस्लिम ख्रिस्ती भाऊ मदतीला आले. पुणे शहर नेहमीच धार्मिक ऐक्याचे प्रतीक राहिले आहे. इथे हिंदू, मुस्लिम, ख्रिस्ती सर्वजण एकत्र राहून एकतेचा संदेश देतात. ही घटना आपल्याला खूप मोठा संदेश देऊन जाते. धर्माच्या सीमा माणुसकी पुढेही काहीही नाही. सध्याच्या समाजात अनेकदा जात, धर्म, पंथ यांच्या नावावर दंगे, वाद, संघर्ष घडवले जातात, पण पुण्यात घडलेल्या या घटनेने दाखवून दिले की प्रेम, बंधुत्व आणि सहकार्य याची खरी ओळख ही माणुसकी आहे. जावेद आणि मायकल यांची ही कृती म्हणजे धर्मांधतेच्या अंधकारात माणुसकीचा प्रकाश आहे. पुण्याने पुन्हा एकदा सिद्ध केले की आपली संस्कृती माणुसकीच्या मूल्यांनी बांधलेली आहे. या घटनेवर या घटनेवरून आपणही शिकायला हवे की माणुसकीपेक्षा मोठा धर्म नाही. जर प्रत्येकाने अशाच दयाळू वृत्तीने अंगीकारली तर समाजातील सर्व तेढ दूर होतील आणि आपण एका सुंदर प्रेमळ समाजाची निर्मिती करू.
पुण्याचा संदेश स्पष्ट आहे, एकता हीच खरी ओळख. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत पाहत रहा Lokjagar India. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.